Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण जे काही B.Com, BA, BSc first year second सेमिस्टरचे जे एक्झाम म्हणजे question paper आहे 2023मध्ये झालेला, तर त्याचे आपण question paper pattern आपण पाहत आहोत. म्हणजे मागच्या वेळेस कोणते प्रश्न विचारण्यात आले होते तर ते आपण पाहत आहोत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र या पेपरमधील कोणते प्रश्न विचारले गेले होते तर ते आपण पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B.Com first year second semester April मेमध्ये झालेला हा question paper आहे 2023 मराठी सेकंड लँग्वेज, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं मराठी आहे जेव्हा किंवा हिंदी आहे तर आपल्या चॅनलवरती मराठीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला 12वी कॉमर्स तसेच B.Com, BA या सर्व नोट्स वगैरे भेटून जातील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर बघा, जो काही मराठीचा पेपर आहे त्याच्यासाठी टाईम असतो 2 तासाचा, 10 ते 12 पर्यंतचा हा तुमचा टायमिंग असतो. त्यानंतर 2 तासाचा टायमिंग यासाठी दिलेला असतो. मार्क आहेत मॅक्झिमम 50 गुणांचा हा प्रश्नपत्रिका आहे. तर तुम्हाला मराठीसाठी 50 मार्काचा पेपर असणार आहे. तर त्यामध्ये बघा, तुम्हाला जी काही नोट दिलेली आहे तर बघा, पहिली नोट आहे सर्व प्रश्नांना समान गुण आहेत. हे बघा, उजव्या साईडला जे गुण दर्शवलेले आहेत तिथे तुम्हाला कोणत्या प्रश्नासाठी किती गुण आहेत हे सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरा आहे सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. तर एकूण 5 प्रश्न असणार आहेत, त्यामधील तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन सोडवणे हे अनिवार्य आहे. तर बघा, जो काही पहिला प्रश्न होता, पुढीलपैकी कोणताही एक प्रश्न सोडवा. तर प्रश्न पहिल्यामध्ये 2 प्रश्न असतात, त्यामधील तुम्हाला कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला गुण भेटतील 10. किती तर 10 गुण तुम्हाला पहिल्या प्रश्नासाठी भेटतील. तर बघा, गेल्या वेळेस पहिला प्रश्न होता, आई तुझ्याशिवाय या पाठातून आईने केलेले संस्कार व दिलेली शिकवण कशी व्यक्त झाली आहे ते लिहा. किंवा वैज्ञानिक जाणीवांचा आविष्कार मंगळ कुजबुजला या विज्ञान कथेतून कसा व्यक्त होतो ते लिहा. अशा पद्धतीने तुम्हाला 2 प्रश्न विचारले जातील, तुम्ही कोणताही एक प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे आणि त्याच्यासाठी गुण असतील 10. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, पुढीलपैकी कोणताही एक प्रश्न सोडवा.
तर बघा, दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला दोन प्रश्न दिले जातील. पहिला प्रश्न होता, आत्मप्रतिष्ठेसाठी धडपडणाऱ्या कवीचे वर्णन त्याच्या काव्यलेखन या कवितेतून कसे झाले आहे ते लिहा, किंवा वासनेची मगरमिठी या कवितेतून जागतिकीकरण व बदलता समाज याचे वास्तव कसे प्रकट झाले आहे ते स्पष्ट करा. अशा पद्धतीने तुम्हाला दुसरा प्रश्न कवितेवर विचारण्यात येईल. त्याच्यासाठी गुण असतील 10. तर यामधील कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. वेळ असेल 2 तासाचा. त्यानंतर बघा, तिसरा प्रश्न विचारण्यात आलेला होता, पुढीलपैकी कोणताही एक प्रश्न सोडवा. प्रयोग म्हणजे काय ते सांगून कर्मणी प्रयोगाचे स्वरूप स्पष्ट करा. आणि दुसरा होता, मराठी साहित्य महामंडळाने सांगितलेले ऱ्हस्व दीर्घासंबंधीचे नियम लिहा. तर असे तिसरा क्वेश्चन, यामध्ये दोन प्रश्न विचारले जातात. तुम्ही यातील कोणताही एक प्रश्न सोडवा, गुण असतील 10. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, पुढीलपैकी कोणताही एक प्रश्न सोडवा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, व्यंकटेश माडगुळकर यांच्या कथेतील झेल्या या बालकाचे भावविश्व लिहा. आणि दुसरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उत्तुंग कार्याचे वर्णन कवी ज. वि. पवार यांनी कसे केले आहे तर ते लिहा. तर बघा, यांची आन्सर जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा व कमेंटच्याद्वारे तुम्ही मला कळवू शकता. जर तुम्हाला याच्या नोट्स पाहिजे असतील तर मी टेलिग्राम चॅनेलवरती तुम्हाला त्या नोट्स उपलब्ध करून देईन. तर चौथ्या प्रश्नामध्ये असे दोन प्रश्न दिलेले असतात, तुम्हाला कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे, त्याच्यासाठी गुण असतील 10. असे प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा इथंपर्यंत तुम्हाला 40 40 गुण भेटतील. त्यामध्ये एका प्रश्नासाठी 10 गुण असतील. त्यानंतर बघा, शेवटचा तुमचा पाचवा प्रश्न असेल तो म्हणजे टिपा लिहा. त्यामध्ये पहिला अ आणि आ असे दोन प्रश्न दिले जातील. तर त्यामधील तुम्हाला प्रश्न पहिला अ, खालील दोहेपैकी कोणतीही एक टीप लिहा. तर बघा, अकर्मक क्रियापद आणि सये तुझे डोळे मधील जयराम, तर अशा ह्या दोन टिपा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर या दोन टिपामधील कोणताही तुम्हाला एक प्रश्न सोडवायचा आहे, त्याच्यासाठी गुण असतील 5. त्यानंतर प्रश्न आ दिलेला आहे, खालील दोहेपैकी कोणताही एक टीप लिहा. पहिला आहे जीवनी या कवितेतील आशय, दुसरा आहे कर्तृत्व संकर प्रयोग याबद्दल टिपा लिहा. तर बघा, याच्यासाठी गुण असतील 5. तर खूप जणांना प्रश्न पडतो की अ मध्ये 2 प्रश्न दिलेले आहेत तर हे दोन्ही सोडवायचे, आ सोडवायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचं नाही, याला तुम्हाला मार्क मिळणार नाही. तर बघा, अ मध्ये जो प्रश्न असतो यामध्ये 2 दिलेले आहेत, यामधील कोणताही एक सोडवणे अनिवार्य आहे आणि आमधला सुद्धा कोणताही एक सोडवणे अनिवार्य आहे. अशा पद्धतीने हा टिपा लिहा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. जर यात काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश याचा question paper B.Com second semester first year यामधील इंग्लिशचा पेपर आपण पाहणार आहोत. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.